सोडतोय, वातावरण जरा हे झालं, वातावरण फिरलं, अरे कसलं फिरलं कसलं काय, हे विधानसभेला तेच होतं. लोक म्हणायचे हवा फिरली, हवा टाईट झाली, हवा काय एकदम वातावरण टाईट झालं, म्हणजे सगळे टाईट ढिल्ले करून टाकले एका मिनिटात. पार पंच्याहत्तर हजाराच्या पुढे तुमच्या आशीर्वादाने परत एकदा आठव्यांदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघाचे आमदार झाले. कारण की आपलं वैशिष्ट्य असं आहे की साईबाबांच्या पावनभूमीमध्ये साईबाबांच्या कृपेने विरोधक किती जरी मोठा असला तरी तो मतदान करायला जाताना हा विचार करतो की आज जर मी चूक केली तर या चुकीचं भरदान माझ्या मुलाला उद्या भरावं लागेल, माझ्या मुलीला भरावं लागेल. म्हणून भाषण करणारे सुद्धा आतमध्ये जाऊन साहेबांचंच बटन दाबतात. हे आपण शिर्डीमध्ये गेले अनेक वर्ष करू शकलो. लोक कुठेही जातात, कोणी फुटलं, कोणी काय झालं, कोणी कुठे गेलं, काही फरक पडत नाही जोपर्यंत सर्वसामान्य जनता साहेबांच्या पाठीमागे उभी आहे. कारण की हे एकमेव मतदारसंघ आहे जिथं कोणालाही लोकप्रतिनिधीकडून कुठलाही त्रास नाही. आमचा कधी काही त्रासही नाही, निम्मे लोक मला भेटतही नाही आणि मी त्यांना भेटत नाही, कारण की कधी काही गरजच पडली नाही. आम्ही सक्षम अधिकारी आणतो. मला असं वाटतं की ठीक आहे, दिघे साहेबांना तर मर्यादा आहेत, नाही तर जनतेतून कधी जर दिघे साहेबांना उभं केलं, तुम्हाला सांगतो सगळ्यांचे बाकीचे डिपॉझिट द्यायला बसले. एवढं चांगलं काम एका सरकारी अधिकाऱ्यांनी केलं. आणि हे एक मोठा प्रवास होता की शिर्डीची वाढती लोकसंख्या पाहता कैलास बापू असतील, त्या कालावधीमध्ये नगरपालिकेमध्ये आम्ही होतो. फार पूर्व प्लॅनिंग, दोन हजार पंचवीसला किती पाणी लागणार याचा विचार एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली झाला. दोन हजार दोन, दोन हजार चार, दोन हजार पाच साली करून योजना मंजूर झाल्या आणि म्हणून आज दोन हजार पंचवीस देखील लोकसंख्या वाढूनही चोवीस तास प्यायला पाणी मिळू शकतं. ते सोलरवर आहे, वीज बिलही थकत नाही, स्वच्छ शिर्डी झाली, कुठं कचरा सापडायला आपल्याला चान्स नाहीये, संधी नाहीये. हे सगळं तुमच्या आशीर्वादाने आहे. त्यामुळं कृपया करून कुठलाही नवा प्रयोग आपण करू नये. लोक येतील जातील. गेल्या चाळीस वर्षापासून आपण दर पाच वर्षाला एक नवा पिक्चर पाहतो. ट्रेलर येतं, तुम्ही परत त्याला पाठवतात, परत एक नवीन तयार होतो. आता अजून परत या दोन हजार एकोणतीसला परत कोणीतरी नवीन येईल. ना विजन आहे ना काही चर्चा आहे, फक्त काहीतरी मुद्दा घ्यायचा आणि आज निवडणूक लावली. पण ठीक आहे, आपणही त्या निवडणुकीला सामोरे गेलो. आता सुप्रीम कोर्टाचाही निकाल आला. सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की निवडणूक पुढे घ्या, निवडणूक चालू द्या, पण निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आमचा निर्णय अंतिम राहील, त्यानुसार चालेल. म्हणजे म्हणजे आता सगळं करायचं आणि डिसेंबर जानेवारीमध्ये लागलं काही काय सांगता येत नाही. पण जाऊ द्या, आता हे होऊन जातील. पुढच्या वेळेस काही झालं, अडीच वर्ष जर लागले, अडीच वर्षानंतर परत तुमची मजाच आहे, काय फरक पडतो. जेवढ्या निवडणुका होण्या तेवढी मजा असते. त्या राहिला संधी, काळजी करायचं नाही. आणि पुढच्या पंचवार्षिकला जेव्हा ओपन होईल तिकीट, म्हणजे अध्यक्षपद ओपन होईल, मी तुम्हाला सांगतो चार पॅनल होतील, सगळ्यांना संधी मिळणार आहे, काळजी करू नका. ते चार पॅनल झाले का आपण फक्त सांगणार आपले फोटो लावा बाबा, सगळ्यांनी लावले का आपण इथून विमान धरायचं आणि परदेशात निघून जायचं आणि नंतर मग फक्त शुभेच्छा देण्यासाठी यायचं. जो कोणी अध्यक्ष होईल त्याला हार घालून टाकायचं. तर आपण सर्वजण आलात, थोडासा उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची मी माफी मागतो. काम भरपूर आहे, वेळ कमी आहे. तर कमळ हे चिन्ह, या कमळच्या चिन्हावर आमच्या सर्व उमेदवारांना आपण आशीर्वाद द्याल. हे वेळ नातेगोते पाहायची नाहीये, ही वेळ मैत्री पाहायची नाहीये, ही वेळ शिर्डीच्या विकासाची आहे. आणि या विकासासाठी कमळ हे चिन्ह आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आपण या नगरपंचायती निवडणुकीमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुतीला आपण आपली परत एकदा सेवा करायची संधी द्याल हा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सगळे आपल्या व्यस्त जीवनातून वेळ काढून, सगळे कामाचे लोक आहेत, सगळे कामावर जाणारे लोक आहेत, तरी सुद्धा आपण वेळात वेळ काढून आलात. आपले सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.